पनवेल महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या मूलभूत सुविधा देण्यासाठी प्राधान्य मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी प्रयत्न करावे, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी नवीन पनवेल येथे केले. यावेळी त्यांच्या हस्ते सुमारे 2 कोटी 38 लाख रुपयांचा विकास कामांचा शुभारंभ शुक्रवारी झाला. पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामे मार्गी लागून नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यानुसार नवीन पनवेलमध्ये पनवेल महापालिकेच्या माध्यमातून 2 कोटी 38 लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ शुक्रवारी झाला. यामध्ये 83,81,749 रुपयांच्या निधीमधून नवीन पनवेल सेक्टर 14 येथील कालिका मंदिर समोरील जुने नादुरुस्त गटार तोडून नव्याने बांधणे, 99,39,571 रुपयांच्या निधीमधून सेक्टर 13 ए टाईपमधील मलनिस्सारण वाहिन्यांचे नूतनीकरण, 56,02,650 रुपयांच्या निधीमधून सेक्टर 14 E1 टाईपमधील मलनिस्सारण वाहिन्यांचे नूतनीकरणाच्या कामाचे भूमिपूजन, तसेच सेक्टर 14 होल्डिंग पॉईंट येथे माजी नगराध्यक्ष संदीप पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे उपलब्ध झालेल्या ओपन जिम आणि खेळण्यांच्या साहित्यांचे लोकार्पण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, माजी नगरसेवक अनिल भगत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगराध्यक्ष तथा नवीन पनवेल शहर उपाध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेविका सुशीला घरत, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, भाजप नेते जगदीश खरत, ॲडव्होकेट जितेंद्र वाघमारे, युवा मोर्चा अध्यक्ष मयूर कदम, मंडळ उपाध्यक्ष नितीन चोरघे, विनायक कणकणवाडी, अभिजित दिवेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी या विविध विकास कामांचं, त्याच्यामध्ये कालिका माता मंदिरासमोरचं हे जे ड्रेनेज आहे याच्या दुरुस्तीच्या कामाचं 82 लाखाचं, त्याचबरोबरीनं सेक्टर 13 ए टाईपमधल्या मलनिस्सारण वाहिन्यांच्या या दुरुस्ती नूतनीकरणाच्या कामाचं 99 लाखाचं आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सेक्टर 14 ई मधल्या आणि 13 ए मधल्या मलनिस्सारण वाहिन्यांच्या नूतनीकरणाचं 56 लाखाचं काम, अशा विविध कामांचं भूमिपूजन आणि खेळण्यांचं जिमच्या इक्विपमेंटचं उद्घाटन असं आज या ठिकाणी संपन्न होतंय. आज वसुबारस, सगळ्यात आधी आपणा सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या नवीन पनवेल परिसरामधल्या सगळ्यात जुन्या वसाहतींपैकी ए टाईप आणि या परिसरात या वसाहती आहेत आणि या वसाहतीमध्ये जसं नागरीकरण वाढत गेलं आहे तशा सुविधांची आवश्यकता लागलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये सिडकोच्या माध्यमातून या सगळ्या सुविधा मिळण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी येत होत्या. आता महापालिकेच्या माध्यमातून या सुविधांना या ठिकाणी प्राधान्य मिळालेलं आहे, प्रारंभ होत आहे. मी याबद्दल पनवेल महापालिकेचं माननीय आयुक्त आपले मंगेश चितळजी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर दिवाळीच्या मुहूर्तावरती या सगळ्या परिसरातल्या नागरिकांना मिळालेली ही एका अर्थानं भेट आहे. माझ्याकडून या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा. ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, सहकाऱ्यांनी याच्यासाठी कष्ट उपसले त्या सगळ्या पदाधिकारी, सहकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि याच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये आपण लोकांच्या सुविधा या जास्तीत जास्त निर्माण करण्याचा प्रयत्न करत राहूया. येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्या परिसरामध्ये लोकसंख्या अधिकाधिक वाढणार आहे आणि त्यामुळे या सगळ्या परिसरातल्या लोकांची गरज लक्षात घेऊन ही सगळी कामं आपण याच वेगानं करत राहूया. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत नव्यानं घडतोय. त्यामध्ये नव्यानं महाराष्ट्र घडवण्याच्या ऊर्जेनं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी काम करतायत. त्यांच्या या प्रयत्नाला साथ देत भाजपचे जे पदाधिकारी, कार्यकर्ते या लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी सातत्यानं काम करत असतात, मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या परिसरामध्ये निरनिराळ्या अडचणी आपण महापालिकेच्या लक्षात आणून देता. आयुक्तांना या संदर्भामध्ये अलीकडेच आपण भेटलो, रस्त्यांच्या कामाच्या संदर्भामध्ये आपण तक्रारी केल्या. खरं तर हस्ती नक्षत्र हे आता अजूनही या ठिकाणी पावसाचा इथे चमत्कार दाखवत आहे आणि त्यामुळे ही रस्त्यांच्या कामांना प्रत्यक्षरित्या सुरुवात झालेली नाही. लवकरात लवकर ही कामं पूर्ण व्हावीत आणि नागरिकांच्या व्यथा वेदना दूर व्हाव्यात, लोकांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात यासाठी आपण सगळे मिळून काम करूया. पुन्हा एकदा आपण सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.